श्री राम समर्थ साधक बंधूंना आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम आज सव्वीस एप्रिल श्री महाराजांचं प्रवचन संतांनीच भगवंताला सगुणात आणले संतांचीच खरी किमया आणि कृपा आहे की ते निराकार स्वरूपाला सगुणात आणलं नाना रूपाने नाना रीतीने सद्ग्रंथ अभंग कृती ह्या सर्व गोष्टी काय आहे रूप ह्या सगळ्या गोष्टी काय आहे रूप आहेत नाम नामसुद्धा रूप आहे म्हणून संतांची आपल्यावरती अपार अपार कृपा आहे नाहीतर आपल्याला त्या निराकार स्वरूपाची जाणीव झालीच नसते आणि म्हणून सगुणोपासनापासूनच आपल्याला निराकाराकडे मी कोण आहे याचा शोध घ्यायचा आहे म्हणून संतांना महत्भाग्य आहे की संत आपल्या जीवनात आले की आपलं महत्भाग्य पूर्व पुण्याईने आपल्याला संत सद्गुरू भेटतात आणि आपण त्यांच्या आज्ञेत नेहमी राहावे काय म्हणतात श्री महाराज <coughs> सर्वात अर्पण भक्ती श्रेष्ठ आहे पूजा करताना मी तुझा दास आहे असे म्हणावे म्हणजे प्रेम येते यात लाज वाटायचे काहीच कारण नाही आधी भगवंताचे दास व्हावे आणि मग पूजा करावी आम्ही तर कित्येकांचे दास आहो होतो आणि इतक्यातून उरले उरेल तेव्हा भगवंताचे दास होणार मग पूजेत अर्पण भक्ती कशी येणार आपल्याला जे जे आवडते ते ते मनाने भगवंताला अर्पण करावे इथे सर्व काही मनानेच करायचे असते नुसते शरीराने काबाड कष्ट केले म्हणजे प्रेम येतेच असे नाही चित्त विषयाकडे ठेवून भगवंताची सेवा करणे म्हणजे अंगचोरपणा आला असा अंगचोरपणा करू नये भगवंताकडे मन लागायला सगुणोपासना उत्तम होय सर्व लोक या ना त्या रूपाने सगुणाचीच उपासना करणारे करणारे असतात ठरलेली वेळ आणि ठरलेले साधन असावे म्हणजे त्यामध्ये प्रेम येते आपण ज्याची उपासना करतो तो तरी सगुणामध्येच असतो ना म्हणून त्यालासुद्धा मग ती सवय लागते आपण ज्या मूर्तीची उपासना करतो त्या मूर्तीमध्ये तेज वाढत जाते त्या मूर्तीचे उपासना एखाद्या साधूने केलेली असेल तर त्या मू मूर्तीमध्ये फार तेज असते आणि ते पुष्कळ काळ टिकते शिवाय ते इतरांनाही उपयोगी पडते जगाचे खरे स्वरूप कळण्यासाठी सगुण उपासना कारणीभूत आहे सर्व भोग भोगून काळजी नसणे हे उपासनेचे खरे मर्म आहे उपासनेचे तेज कसे झळकले पाहिजे हे तेज फार विलक्षण असते पैशाचे किंवा विद्वत्तेचे तेच तितके नसते ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच जगात खरे काम करतो एक बाई डोळे झाकून बसली म्हणजे तिला एक देवी दिसे त्या बाईशी देवी बोलत असे आणि प्रपंचातल्या वगैरे सर्व गोष्टी कशा कराव्यात हे सांगत असे परंतु बाईने ध्यान करणे सोडून दिल्याने तिला देवी दिसणे बंद झाले तसेच एक मुलगा डोळे झाकून बसला म्हणजे त्याला पांढरी दाढी असलेला एक साधू दिसे कसे वागावे काय करावे वगैरे सर्व गोष्टी तो त्या मुलाला सांगत असे परंतु मुलाने ध्यान करणे सोडून दिले आणि तो दाढीवाला दिसेनासा झाला या गोष्टींचा अर्थ असा की आपल्याला सांभाळणाऱ्या शक्ती आपल्या मागे असतात त्यांची उपासना आपण सोडू नये भगवंताला सगुणामध्ये आणला हा संतांचा आपल्यावर फार मोठा उपकार आहे संतांनी आपल्याला सांगितले की ही दृश्यमूर्ती तुझी आहे तुला हव्या असणाऱ्या सर्व वस्तू देणारा भगवंत तोच आहे ही जाणीव आणि कल्पना आपल्या ठिकाणी वाढत गेली तर त्यामुळे भगवंत दाता आहे ही जाणीव उत्पन्न होईल भगवंत दाता आहे तो माझ्या मागे आहे तो माझ्या सुखाचा आधार आहे तो माझे कल्याण करणारा आहे ही जाणीव झाली की जे मिळेल ते भगवंताच्या इच्छेने मिळेल मिळ मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान टिकेल आजचे बोधवचन आनंदरूप परमात्मा मिळविण्यासाठी सगुणोपासना पाहिजे जानकी जीवन स्मरण जय जय राम